येळकोट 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 येळकोट. एकच पर्व, एकच पर्व. राजमाता पुण्यश्लोक अहिल्या देवींचा, राजमाता पुण्यश्लोक अहिल्या देवींचा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागू नये तसेच धनगर समाजाला संविधानाने दिलेले आरक्षण देण्यात यावे या मागणीकरिता राज्यात विविध ठिकाणी उपोषणास बसलेल्या समाज बांधवांना पाठिंबा देण्याकरिता मल्लिकार्जुन पुजारी यांच्या नेतृत्वाखाली सकल Dhangar OBC Samaj नवी मुंबईच्या वतीने वाशी येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. तसेच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मराठा समाज आणि इतर समाजामध्ये दुजाभाव करीत मराठा समाजाला झुकते माप देऊन धनगर व ओबीसी समाजावर अन्याय करीत असल्याचा थेट आरोप सकल Dhangar OBC Samaj नवी मुंबईचे मल्लिकार्जुन पुजारी यांनी केला आहे.
श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक वाशी येथे सकल ओबीसी धनगर समाज बांधवाच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करीत असून या उपोषणास आमचे सर्व समाज बांधव आज मोठ्या संख्येने सकाळपासून उपस्थित आहेत. तर आमचं सरकारकडून हेच मागणी आहे का <clears throat> आमचे जे खिल्लारी कुटुंब यांना बोगस धनगड नावाने एस टी आरक्षण दाखला दिला आहे, तो आरक्षण कास्ट व्हॅलिडिटी ताबडतोब रद्द करावं ही आमची प्रथम मागणी आहे. कारण या एका विषयावर आमचे समाज बांधव एस टी आरक्षण अंमलबजावणी व्हावे व खिल्लारी कुटुंबाचे कास्ट व्हॅलिडिटी रद्द व्हावं म्हणून सोळा दिवस पंढरपूर येथे आमचे सहा बांधव आमरण उपोषण करत कर करिता बसले असताना तेथील आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमच्या धनगर समाजाचे शिष्टमंडळ बोलून एक बैठक घेतली आणि त्यात त्यांचे कास्ट व्हॅलिडिटीचे अधिकारी असतील, सचिव असतील, आपले मंत्रिमंडळ असेल, यांच्यात मीटिंग घेऊन त्या ठिकाणी असं आश्वासन दिलं का येणाऱ्या दोन दिवसात खिल्लारी कुटुंबाचा का व्हॅलिडिटी रद्द करू असं मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला शब्द दिला होता. परंतु ते आजवर झालं नाही आणि तेच आमचे बांधव तिथून उपोषण स्थगित करून मुख्यमंत्र्याच्या शब्दावर विश्वास ठेवून उपोषण स्थगित केलं तरी झालं नाही, म्हणून आज चार दिवस झालं छत्रपती संभाजी महाराज संभाजीनगरमध्ये तिथे आपले बांधव परत उपोषणाला बसलेले आहेत. म्हणून मी ह्या मुख्यमंत्र्याला सांगू इच्छितो, महायुती सरकारला सांगतो का तुम्ही कुणबी दाखला देताना रात्री बारा बारा वाजेपर्यंत तुमचे अधिकारी बसून मराठा समाजाला कुणबीमधून दाखला दिलात, मग आमच्यावर का अन्याय? आमचं तुम्ही ऑलरेडी फक्त एकच कुटुंब महाराष्ट्रामध्ये धनगड आहे हे तुम्ही स्वतः सांगितलं कोर्टामध्ये, मग ते धनगड व्हॅलिडिटी रद्द का होत नाही? का म्हणून तुम्ही धनगरांचा एवढा अंत पाहायला लागलात? मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना या छत्रपती शिवाजी महाराज चौक वाशीतून एक इशारा देतो, बघा धनगराचा अंत बघू नका. ह्याच धनगरांनी एकदा तुम्हाला महायुती सरकारला सत्तेवर बसवलं होतं आणि हेच धनगर आणि ओबीसी समाज तुम्हाला परत सत्तेतून खाली खेचणार आणि तुम्ही जे स्वप्न बघताय महाराष्ट्राचं सरकार परत येणार ते कदापि होणार नाही. कारण मुख्यमंत्री महोदय, तुम्ही समूह महा महाराष्ट्रातील जनतेचं मायबाप सरकार आहात. फक्त तुम्ही एका मराठा समाजाचाच मुख्यमंत्री नाही आहेत, तुमचं जे वागणूक आहे ते फक्त एका समाजापुरतं आहे, ते कुठंतरी बदला आणि धनगरांना न्याय द्या. कारण आम्हाला घटनेमध्ये छत्तीस नंबरमध्ये दिलेलं काही आरक्षण आहे, आम्ही का नवीन आरक्षण मागत नाही आहे, फक्त अंमलबजावणी मागतो. त्याच्यासाठी गेल्या सत्तर वर्षापासून मागल्या सरकारने एक धनगड हा विषय मध्ये टाकून आम्हाला आतापर्यंत त्या आरक्षणापासून वंचित ठेवलेलं आहे. तर त्याच्यासाठी आमचे समाज बांधव तिकडे अन्ना पाणी विना बसलेले आहेत, त्यांच्यासाठी आज आम्ही इथे उपोषण सपोर्टसाठी उपोषण करतो आणि महाराष्ट्र सरकारला जाग यावं परत एकदा त्यांना विनंती करतो. तर आम्ही शेवटपर्यंत मागणारच, पण नाही दिलं तर खेचून घ्यायची पण ताकद धनगरामध्ये आहे, या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला सांगू इच्छितो.
आज रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सकल धनगर समाज आणि ओबीसी समाजाच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाचं आयोजन केलं होतं. या उपोषणाला सकाळपासूनच समाज बांधवांची प्रचंड गर्दी होती. सकाळी दहा वाजता आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो असता नवी मुंबई, मुंबई, रायगड, पनवेल, कामोठे या ठिकाणावरून समाज बांधव खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते. मी या ठिकाणी सरकारला एवढीच विनंती देतो, आपण एका रात्रीत नोटाबंदी करू शकता, आपण एका रात्रीत तीनशे सत्तर कलम हटवू शकता, आपण एका रात्रीमध्ये दोन दोन उपमुख्यमंत्री करता, रविवार शासकीय सुट्टी असून सुद्धा आपण त्या ठिकाणी मंत्रिपदाची शपथ घेऊ शकता, पण एका रात्रीमध्ये आपण धनगड हे जात प्रमाणपत्र रद्द करू शकत नाही. या उपोषणाला आमचे राजमाता अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय महादेवजी अर्जुन साहेब, तसेच प्रतिष्ठानचे संचालक आदरणीय शरदजी लुबाळ साहेब कार्याध्यक्ष असतील, सचिव शशिकांत गोरड असतील, हे उपोषणाला का परवा दिवशीच आम्ही आदरणीय मल्लिकार्जुन पुजारी साहेब यांच्या नेतृत्वाखाली वाशी पोलीस स्टेशन येथे निवेदन दिलं. आमच्या समवेत आदरणीय नामदेवरावजी सरगर असतील, सानू पुजारी असतील, नवी मुंबईतील तमाम समाज बांधवांनी या उपोषणाला पाठिंबा दिला असेल. त्या
रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक वाशी येथे सकल ओबीसी समाज नवी मुंबई आणि धनगर समाज नवी मुंबई यांच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आमचे सर्व ओबीसी समाज बांधव जे महाराष्ट्रभरात उपोषणाला बसलेले, धनगर समाज बांधव जे उपोषणाला बसलेले, त्यांच्या समर्थनार्थ आज आमचे सर्व नवी मुंबईतील ओबीसी समाजाने, नवी मुंबईतील धनगर समाजाने एक दिवसीय लाक्षणिक उपोषण दिलं आहे. आणि आम्हाला सांगायला आनंद होतो की संपूर्ण ठाणे, नवी मुंबई, बोरिवली, मीरा भाईंदर ह्या संपूर्ण भागामधून आणि तसेच आमचे बंधू टायगर ग्रुपचे अध्यक्ष संतोषभाऊ बंडगर बंडगर यांनीसुद्धा ह्या उपोषणाला पाठिंबा दर्शवलेला आहे. आताच बंजारा समाजाचे प्रभू चव्हाण साहेब आणि खास सोलापूरवरून लिंगायत समाजाचे हतुरे साहेब यांनीसुद्धा आपल्या उपोषणाला पाठिंबा दर्शवलेला आहे. आणि मला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना इथं छत्रपती शिवाजी महाराज चौकातून एक इशारा द्यायचा आहे की तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, मराठा समाजाचे मुख्यमंत्री नाही आहेत, हे तुम्ही पहिलं लक्षात घ्या. आज ओबीसी समाजाच्या एवढे आंदोलन आंदोलन आणि धनगर समाजाचे उपोषण झाले, तिकडं तुम्ही का गेले नाही? तुम्ही आमच्या समाजाला, तुम्ही आमच्या उपोषणाला आणि आंदोलनाला तुम्ही पाठ फिरवलेली आहे. आणि ह्या निवडणुकीमध्ये आमचा ओबीसी समाज आणि धनगर समाज तुमच्या उमेदवाराला पाठ फिरवणार आणि तुम्हाला तुमची जागा दाखवणार, हे मी आज इकडं सांगू इच्छितो. आणि तुम्ही आम्हाला काय देणार? आम्हाला भेटलेलं आरक्षण तुम्ही आम्हाला काय देणार? फक्त एक डमी सर्टिफिकेटवरती तुम्ही आम्हाला अडवून ठेवलं आहे. आणि आज आमचे समाज बांधव संभाजीनगरमध्ये चार दिवसापासून बसलेत, तिकडं तुमचा मुजोर अधिकारी तिथं बसायला तयार नाही आणि कुणबी दाखला देण्यासाठी तुम्ही रात्रभर घरोघरी फिरून तुम्ही कुणबी दाखला देत होता. हे आमच्या संपूर्ण धनगर समाज आणि ओबीसी समाजाला कळलेलं आहे. म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेब, आता तुमची वेळ आलेली आहे, आता तुम्ही घरी बसा, बाकी तुमचं काही काम नाही आहे. येळकोट येळकोट.
आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.